नमस्कार मंडळी, घाटमाता केसरी 2024 हे ओपन bailgadasharyat मैदान मित्रांनो सुरू झालेलं आहे आणि याचे गट पाडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर या मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी जोडी बकासुर आणि महिब्या ही दोघेही देखील मित्रांनो पळण्यासाठी दाखल झालेले आहे. त्याचबरोबर सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये पळण्यासाठी आलेला आहे. तर पाहूयात आता या मैदानामध्ये बकासुर, महिब्या आणि कॉकटेल कोणत्या गटामध्ये पळणार आहेत. तर मित्रांनो, आत्ताच निघालेल्या 5 लॉटमध्ये गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5वरती कॉकटेलच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. या गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5वरती आपल्याला कॉकटेल मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासुर हा देखील या मैदानामध्ये आलेला आहे. तर बकासूरची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये निघालेली आहे? मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरती बकासूर आणि बावरेच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4वरती बकासूर आणि बावरेच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 2 किंवा गट क्रमांक 4मध्ये आपल्याला बकासूर 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रुस्तम हिंद केसरीचा मानकरी महिब्या याची देखील चिठ्ठी गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरती निघालेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4वरती देखील महिब्याच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. महिब्या देखील तुम्हाला गट क्रमांक 3 किंवा 4मध्ये मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.